आपल्या पुण्यामध्ये इतक्या सुंदर आणि इतक्या स्वस्त वस्तू मिळतात, तुम्हाला माहिती आहे ना. आणि मला ऑनलाईनपेक्षा ऑफलाईन खरेदी करायला खूप आवडते. तर मी आत्ता जेव्हा पुण्याला गेली होती तेव्हा ह्या दोन छोट्या छोट्या ज्या बरण्या दिसत आहेत ना, या घेऊन आलेली होती आणि इतक्या सुंदर दिसत आहेत ह्या. स्पृहा लहान आहे त्याच्यामुळे मी मातीची जी भांडी आहे ती खूप कमी वापरते आणि त्यातून ही अशी जी छोटी छोटी भांडी आहे ना ती मेंटेन होत नाहीत, पण आत्ता मात्र मी घेऊन आलेली आहे. तर हे जे दोन छोटे छोट्या बरण्या आहेत या मी मिठासाठी किंवा लोणच्यासाठी अशा वापरण्यासाठी घेतलेल्या आहेत आणि ओट्यावरती किंवा खिडकीसमोर ठेवायला या बरण्या आहेत ना खूप सुंदर दिसतात. आणि या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ना त्या मी दोनच ठिकाणांवरून घेतलेल्या आहेत, तर ते सगळे डिटेल मी तुमच्यासोबत शेअर करते. त्यानंतर त्यामध्ये सेम तशाचमध्ये मी एक मोठी घेतलेली आहे. तर तुम्हाला प्राईज इथे दिसतीये, इथे त्यांनी स्केच पेननी जी प्राईज लिहिलेली आहे ना ती ॲक्च्युअल प्राईज होती. जेव्हा पण आपण मेन एरियामधून काही शॉपिंग करतो ना तर तिथे थोडंसं बार्गेनिंग होतं. तर याची जी प्राईज आहे ना ही दोनशे वीस होती, पण त्यांनी मला दीडशे रुपयाला दिलेलं होतं. तर साईज तर ही जी बरणी आहे ना ही आपले जे मसाले जे असतात घरामध्ये, आपला जो लाल तिखट काळा तिखट असतं ना त्याच्यासाठी मी घेऊन आलेली आहे. कारण मातीच्या भांड्यांमध्ये जेव्हा आपण मसाले स्टोअर करतो ना तेव्हा त्यांना कुठलाही वास लागत नाही आणि खूप जास्त दिवस ते टिकतात. त्याच्यासाठी मी ही जी बरणी आहे ती घेऊन आलेली आहे. तर या ज्या बरण्या आहेत ना या मी मंडईमधून घेतलेल्या आहेत. मेट्रोनी गेलो होतो, माझी माझ्यासोबत एक फ्रेंड होती ती घेऊन गेली होती आणि इतके अफोर्डेबल तिथे आहेत, म्हणजे होलसेल मार्केट आहे आणि त्या होलसेल मार्केटमध्ये त्याच रेटनी ते सगळ्या काही गोष्टी आहेत ना त्या देतात, त्याच्यामुळे खूप स्वस्त पडतं. आता हीच बरणी जर मी ऑनलाईन बघितली ना तर मला खूप महाग पडेल आणि दुसऱ्या ज्या दोन छोट्या आहेत ना त्या देखील मला खूप महाग पडेल. तर याचे जे रेट्स आहेत ना मी ऑलरेडी सर्च केलेले आहेत, तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. त्यानंतर दुसरं आहे ते म्हणजे हा अगरबत्तीचा स्टँड. हा जर अगरबत्तीचा स्टँड तुम्ही बघितलात ना, ही डिझाईन तुम्ही आत्तापर्यंत कुठेही बघितलं नसेल. जसं की मी धूपदाणी घेऊन आलेली होती ना, तर ती मी सहाशे रुपयाला घेतलेली आहे आणि त्याचा जो रेट आहे ना आत्ता, म्हणजे मी सेम मार्केटमध्ये गेलेली होती तिथे आत्ता रेट डबल झालेला आहे, म्हणजे ऑनलाईन तर तो डबल टिपल झालेला आहे, अठराशे रुपये वगैरे त्याची प्राईज आहे. तर तसंच हा जो अगरबत्तीचा स्टँड आहे तो मी आत्ता नवीन बघितला आणि म्हणजे मला घ्यायचाच होता, पण इतका महाग नव्हता घ्यायचा. पण म्हटलं नाही, आता ही युनिक गोष्ट आहे आणि ती घेतल्याशिवाय काय मी थांबणार नाही. तर हा जो अगरबत्तीचा स्टँड आहे याच्यावरची डिझाईन बघा. हे सगळे जे पार्ट्स आहेत ना ते सेपरेट होतात. मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते सगळे डिटेल्स. आणि याच्यावरची डिझाईन आणि याचं वजन इतकं छान आहे, म्हणजे हलक्या क्वालिटीचा बिलकुल नाही आहे. जेव्हा आपण आपण पुण्यामधून पितळीची जी काही वस्तू घेतो देवघरासाठी किंवा किचनसाठी, तर त्या सगळ्या वस्तू एकदम छान क्वालिटीच्या आणि वजनदार आहेत. तर हा जो अगरबत्तीचा स्टँड आहे हा मी साडेसहाशे रुपयाला घेतलेला आहे. आणि यात हे मी कुठून घेतलेलं आहे त्याचा डिटेल ॲड्रेस मी आत्ता व्हिडिओमध्ये सांगते. तर उरली किंवा माझी जी धूपदानी आहे किंवा हा अगरबत्ती स्टँड आहे तो मी दगडूशेठचं जे आपलं मंदिर आहे त्याच्यासमोरच काका हलवाईचं जे शॉप आहे त्याच्या मागे जो रोड जातो ना त्या रोडवरती तुम्हाला सगळी पितळी भांड्यांची दुकानं मिळून जातील. तिथे आपल्या सगळ्यांना माहिती आहे की प्रत्येक लेनमध्ये एक पर्टिक्युलर जागा आहे भांड्यांसाठी. तर काका हलवाईच्या एक्झॅक्टली मागचा जो रोड आहे तिथे आपल्याला सगळी पितळी भांडी आणि सगळी नवीन नवीन भांडी मेन तिथे येतात. तर माझी धूपदाणी देखील मी तिथूनच घेतलेली आहे, उरली देखील तिथूनच घेतलेली आहे आणि हा अगरबत्ती स्टँड देखील मी तिथूनच घेतलेला आहे. तर इथे बघा, हा जो मधला पोर्शन आहे ना तो पूर्ण निघतो आणि त्याच्या खाली आहे ना हा थर्माकोल लावलेला आहे, ज्याच्यावरती आपण आपली जी अगरबत्ती आहे ना ती उभी आपण स्टिक करू शकतो. मी तुम्हाला अगरबत्ती कशी लावून आपण म्हणजे कशा पद्धतीने याच्यामध्ये राख पडेल आपल्या अगरबत्तीची, म्हणजे पूर्ण जी राख आहे ना ती पूर्ण या भांड्यामध्ये पडणार एवढी त्याची साईज आहे. म्हणजे त्याची जी वाटी आहे ना ती खूप मोठी आहे. आणि आपल्याला माहिती आहे अगरबत्तीचा जो स्टँड आहे ना आपल्याला असा पर्टिक्युलरली आत्तापर्यंत कधी मिळालेला नाही आहे. माझा जो जुना स्टँड होता तो देखील खूप सुंदर होता, पण त्याचं जे वरचं झाकण होतं ना ते खूप काळं व्हायचं आणि ते धुता येत नव्हतं, म्हणून मग मी हा अगरबत्तीचा स्टँड घेतलेला आहे. धूप आपण रोज लावत नाही कारण त्याचा खूप जास्त म्हणजे स्मोक तयार होतो, तर अगरबत्ती आपण डेलीसाठी वापरतो, त्यासाठी मी हा स्टँड घेतलेला आहे. तर याची डिझाईन वगैरे जे काही बघाल ना सगळं सुंदर दिसत होतं. एक फुलाची डिझाईन याला येत होती, त्याच्यामुळे मी हा अगरबत्तीचा स्टँड आहे ना काहीही विचार न करता लगेचच घेऊन टाकलेला होता. तर तुम्ही पण जर पुण्यामध्ये राहत असाल तर तुम्ही नक्की अगरबत्तीचा स्टँड घेऊन जा, कारण ह्याचे जे रेट्स आहेत ना ते खूप वाढत आहेत. त्यानंतर हे जे लाकडी बास्केट दिसत आहेत याला हँडल देखील आहे, तर आपण पूजेसाठी फुलं वगैरे ठेवण्यासाठी तुम्ही वापरू शकता. पण मला आहे ना हे होम डेकोरेशनसाठी घ्यायचं होतं, म्हणून मग मी यामधले दोन घेतले. ॲक्च्युली मला एक घ्यायचा होता, पण नंतर मी प्राईस ऐकली आणि म्हटलं नाही, मला दोनच हवेत.
कारण दीडशे दीडशे रुपयाला मला हे बास्केट कुठेच मिळाले नसते. त्यामुळे मी म्हणजे एक बॅकअप असावा, म्हणजे नंतर कधीतरी लागलं तर वापरता येईल म्हणून दोन बास्केट घेतलेले आहेत. तर हे मी मंडईच्या इथे जे मार्केट आहे तिथे घेतलेलं आहे. तर तिथे सगळे होलसेलचे शॉप आहेत, त्याच्यामुळे जो होलसेलचा रेट आहे तोच त्यांनी लावलेला होता. तर जे काही लाकडी असे छोटे छोटे बास्केट्स होते ना, ते दीडशे रुपयापासून सुरुवात होती. तर त्याच्यामध्येच मी हे छोटं अजून एक बास्केट घेतलेलं आहे. तर साईज तुम्हाला मी हातामध्ये घेऊन दाखवते, तुम्हाला एक अंदाज येईल की किती साईज आहे. कारण कसं होतं, आपल्याला जनरली साईज कळत नाही, हातामध्ये ठेवल्यानंतर साईज कळते, म्हणून मग मी हातामध्ये तुम्हाला दाखवते की कशी साईज आहे. तर बघा, हे असे जे बास्केट्स आहेत ना, हे आपण फळांसाठी वगैरे वापरू शकतो. आणि आजकाल दीडशे रुपयाला काय मिळतंय, काहीच नाही. आणि आपलं जे पुण्याचं मार्केट आहे ना, तिथे इतक्या स्वस्त वस्तू आहेत. तर मला म्हणजे कधीतरी वाटतं की मी जेव्हा हैदराबादमध्ये आता आलेली आहे, त्यामुळे माझी इतकी ऑनलाईन शॉपिंग असते, पण ह्याच गोष्टी जेव्हा मला पुण्यामध्ये स्वस्त मिळतात ना, तेव्हा मग मी आता म्हणजे खूप जास्त विचार न करता वस्तू घेऊन टाकते. तर हे जे असं वेलींचं जे काही आर्टिफिशियल फेक प्लांट्स असतात ना, ते या अशा बास्केट्समध्ये ठेवून आपण इतकं सुंदर घर डेकोरेट करू शकतो. इथे जर तुमच्याकडे जर मनी प्लांट, जो आपला म्हणजे खरे जे मनी प्लांट असतात त्याच्या ज्या वेली आहेत, ते मनी प्लांट आपण याच्यामध्ये ठेवू शकतो. त्याच्या कटिंग ज्या आहेत, कटिंग करून देखील आपण अशा पद्धतीने या बास्केटमध्ये ठेवलं ना, तर इतका सुंदर आणि इतका रिच लूक येतो. आणि मला आहे ना घरासाठी असा रिच लूक करायला खूप आवडतं. तर इथे मी तुम्हाला ठेवून दाखवते की हे बास्केट किती सुंदर आणि किती रिच लूक देतं आहे. आणि असे बघा, म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी आहेत, त्याच्याने देखील आपण घराला खूप सुंदर असा लूक देऊन जातो. तर हे जे प्लांटर आहे ते आणि हे जे बास्केट आहे, अशा पद्धतीने बऱ्याच ठिकाणी मी होम डेकोरेशन्समध्ये बघितलं होतं, म्हणून मग मी ते घेतलं. आता मी भरपूर साऱ्या रीलमध्ये सरस्वती यंत्र बघितलं होतं अशा पद्धतीने फ्रेम. तर मला ही जी फ्रेम आहे ना ती जसं मी सांगितलं काका हलवाईच्या समोर जे दुकानं आहेत तिथे तुम्हाला ही फ्रेम मिळून जाईल. इतकी सुंदर आहे आणि आत्ता म्हणजे त्यांच्याकडे ही एकच राहिली होती. याच्यामध्ये मला इरकल साडीची फ्रेम हवी होती, पण अनफॉर्च्युनेटली त्यांच्याकडे काही स्टॉक नव्हता. पण म्हटलं ही तर मला पाहिजेच होती आणि ऑनलाईन इतक्या महाग आहेत, म्हटलं नाही मला ही फ्रेम हवी आहे. तर ही सरस्वती यंत्राची जी फ्रेम आहे ती मी सांगितलं जसं की दगडूशेठ चं जे गणपती आहे त्याच्या समोरचा जो काका हलवाईचं शॉप आहे त्याच्या एक्झॅक्टली राईट साईडला दुकान आहे. तिथे म्हणजे जे आपले मार्बलचे वगैरे किंवा म्हणजे आता नवीनमध्ये जे आलेले आहेत ना विठू आणि रुक्माई ब्लॅक मार्बलमध्ये, ते त्यांच्याकडे ओरिजिनल मार्बलमध्ये बनवलेले किंवा थोडेसे हलक्या क्वा क्वालिटीचे म्हणजे फायबरमध्ये बनवलेले खूप सुंदर सुंदर अशा मूर्त्या त्यांच्याकडे आहेत. तर ही फ्रेम ना मी तीनशे रुपयाला घेतलेली आहे आणि कसं आहे, प्रमोशनल व्हिडिओ नाही आहे, त्याच्यामुळे माझ्याकडे जास्त काही डिटेल्स नाही आणि मी खूप घाईघाईमध्ये गेले होते. तर मी तुम्हाला म्हणजे ॲड्रेस जसा सांगते, तुम्ही गेलात ना तर तुम्हाला तिथे भेटून जाईल. तर तुम्हाला माहितीच आहे की घरामध्ये कुठली वस्तू असेल ना तर त्याच्यासाठी परफेक्टली माझ्याकडे ऑर्गनायझर्स असतात. तर हे एक माझं ज्वेलरी ऑर्गनायझर मी आत्ता घेऊन आलेली आहे. तर हे बँगलसाठी देखील आपण वापरू शकतो. तर याची जी रॉड आहे ना ती रिमूवेबल आहे, म्हणजे तुम्हाला जर प्लेन असा बॉक्स यूज करायचा असेल तरी देखील तुम्ही यूज करू शकता किंवा तुम्हाला बँगल्स ठेवायचे असतील तरी देखील तुम्ही ठेवू शकता. तर याची जी प्रिंट आहे ती बघा खूप छान दिसते. हे दीडशे रुपयाला मिळालेलं आहे आणि यामध्ये मी अजून एक मोठ्या साईजमध्ये देखील घेतलेलं आहे. तर ते मला अडीचशे रुपयाला पडलेलं आहे आणि मी प्रिंट ना दोन्हीच्या सेम ठेवलेल्या आहेत, म्हणजे दिसायला देखील खूप छान दिसतंय. याच्यामध्ये असेच थोडेसे आहेत ना शायनी कलर्स होते, म्हणजे मे बी ज्वेलरीचे जे काही आपले ऑर्गनायझर्स असतात ते असेच शायनी असतात. माझ्याकडे जे काही ऑर्गनायझर्स आहेत ना ते सगळे असे थोडेसे शायनी मटेरियलमध्येच आहेत. तर मला आता माहिती नाही की कसं काय आहे बाहेर, पण मला तर आहे ना या सगळ्या गोष्टी आहेत ना म्हणजे ऑनलाईनपेक्षा ऑफलाईन घ्यायला आवडतात. पण ऑप्शन नसला तर किंवा काही युनिक दिसलं ऑनलाईन तर मी ते देखील घेते. तर हा जो मोठा बॉक्स आहे ना याच्यामध्ये देखील तुम्ही बँगल्स ऑर्गनाईज करू शकता. त्यासाठी या दोन रॉड दिलेले आहेत. तर तुम्ही एक लावून एक जरी नाही लावली तिथे जर तुम्ही दुसरं काही ठेवलं तरी देखील चालेल. पण साईज वाईज दोन आपल्या अशा बँगलचा सेट बसेल असे हे बॉक्सेस आहेत आणि व्यवस्थित आहे. म्हणजे खूप जास्त मला रेट वाटला नाही आणि रिच म्हणजे एकदम रिच लुक येतो याच्याने. आपल्या ड्रेसिंग टेबलवरती वगैरे जर आपल्याला हे असे बॉक्सेस ठेवायचे असतील ना तर दिसायला खूप सुंदर दिसणार. मी तर ॲक्च्युली ड्रेसिंग टेबल माझा एम्प्टी असतो कारण मुलं लहान आहेत त्याच्यासाठी, त्यामुळे हे सगळे जे ऑर्गनायझर्स आहेत ना हे माझे सगळे कपाटामध्ये असतात आणि माझ्या प्रत्येक ज्वेलरीला मी अशा पद्धतीचेच ऑर्गनायझर्स घेते. सोन्याचे असो किंवा खोटे असो, सगळ्या गोष्टी अशा व्यवस्थित ठेवल्या ना की त्या खूप व्यवस्थित राहतात, खराब होत नाहीत, काळ्या पडत नाहीत.
त्यानंतर दरवाजाला लावण्यासाठी तोरण तर आपण सगळे घेतो, पण आपण दरवाजाच्या साईडला देखील अशा पद्धतीने माळा लावू शकतो. तर मी या दोन माळा दरवाजाच्या दोन साईडला लावण्यासाठी घेतलेल्या आहेत. तर त्याला वरतीच होल दिलेला आहे, म्हणजे ह्या साईडलाच लावायच्या माळा आहेत. तर याचा बघा, म्हणजे मी याच्यामध्ये पिवळा कलर का घेतलेला आहे, कारण जर तुम्ही माझे रेग्युलर व्ह्युअर्स असाल तर तुम्हाला माहिती आहे की माझं जे एक तोरण आहे फुलांचं, फुलांच्या डिझाईनमध्ये, ते पिवळ्या कलरमध्येच आहे आणि त्याला देखील अशाच पद्धतीने गोल्डनमध्ये मोती आहेत, म्हणून मग मी ही जी माळ आहे ती घेतलेली आहे. तर मला याचा आत्ता पर्टिक्युलर रेट आठवत नाही आहे, पण मे बी मला हे काहीतरी एकशे ऐंशी रुपयाला पडलेलं आहे. तर हे बघा, खूप सुंदर, म्हणजे असं वाटतच नाही आहे की खूप लो क्वालिटी वगैरे काही आहे. कारण मीशोवरचे जे काही प्रॉडक्ट्स मी बघितलेले आहेत ना, ते जेव्हा आपण दोनशे रुपयाची वगैरे वस्तू घेतो ना, तेव्हा त्याची क्वालिटी देखील तशीच असते. पण ही जी माळा आहे ना ती तशी नाही आहे, ही खूप सुंदर आणि खूप रिच लुक देते आहे. तर बघा, इथे मी तुम्हाला अगरबत्ती लावून दाखवते आहे. तर अगरबत्ती जी आहे ना ती आपली अशी सरळ उभी राहते. जनरली आपण कोणताही स्टँड घेतो ना तर त्याची जी अगरबत्ती आहे ना ती देखील वाकडी होते, तर त्याच्यातून थोडीफार तरी राख खाली पडतेच. तर हा जो स्टँड आहे ना, हा याच्यामध्ये अगरबत्ती अशी सरळ उभी राहते आणि जी काही राख आहे ना ती आपल्या या स्टँडमध्येच राहते आणि आपलं देवघर जे आहे ना ते असं खराब होत नाही लवकर. आणि मला एक कमेंट आली होती की काहीही केलं तरी अगरबत्तीची राख आहे ती खालीच पडते, तर त्याच्यासाठी मला हा जो उपाय आहे ना तो त्यांना सांगायचा आहे की आता माझी जी अगरबत्तीची राख आहे ना ती खाली पडणार नाही. तर अशी होती माझी सगळी पुण्यातली शॉपिंग. तुम्हाला ह्या सगळ्या वस्तू कशा वाटल्या, अफोर्डेबल आहेत की नाही हे देखील मला तुम्ही कमेंट करून सांगा. सगळ्या वस्तू बघा इतक्या सुंदर आणि इतक्या रिच लुक देऊन जातात. सगळी जी शॉपिंग आहे ती दीड हजाराच्या आतमध्ये झालेली आहे आणि ह्या सगळ्या वस्तू जर मी ऑनलाईन बघितल्या असत्या तर मला खूप महाग पडलं असतं, म्हणजे मला लिटरली डबल प्राईस द्यायला लागली असती असं वाटतं. तर चला मग भेटूया अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Take care and bye.